आज आपण पाहणार आहोत भरलं कारलं. अगदी चमचमीत झणझणीत असं मस्त हे भरलं कारलं इथं तयार होतं. अजिबात कडू होत नाही. काही टिप्ससह कडू न होणारे हे भरलं कारलं कसं करायचं हेच पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथं कारलं घेतलेले आहे. साधारण हे पावशेर कारले आहेत. तर कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कारलं इथं चिरून घ्यायचं आहे. तर त्याचं पुढचं आणि मागचं टोकणं आपण ते काढून घ्यायचं आहे. भरपूर टिप्ससह तुम्हाला हे कारलं कसं करायचं हेच सांगणार आहे, त्यामुळे तुमचं कारलं इथं अजिबात कडू होणार नाही आहे. तर जसं आपण वांग्याचे 4 भाग करून घेतो ना, सेम त्या पद्धतीने आपल्याला कारल्याचे इथे 4 भाग करून घ्यायचे आहेत. आणि त्यात जर जाड बी असेल कारल्याची तर ती बी काढून घ्यायची आहे, कारण का बी जास्त कडू असते. खूप जास्त जाड बी असेल ना तर तीच काढून घेऊया, कवळी बी इथं तशीच ठेवायची आहे. तर अशा तऱ्हेने सगळे कारले आता मी इथं चिरून घेते, मी काढून घेतलेले आहेत. आता आपण इथे एक टिप वापरणार आहे. तर कारलं इथं कडू न व्हावं त्यासाठी आपण काय करायचं तेच इथं सांगणार आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे आणि हे मीठ ना सगळीकडून आपण मस्त असं कोट करून घ्यायचं आहे कारल्याला. अशा पद्धतीने ना करून घ्यायचं, म्हणजे कारले इथं अजिबात कडू होत नाही. आता हे 10 मिनटं आपण असंच ठेवूया, तर पुढची तयारी करून घेऊया. तर इथं ना आपल्याला एक वाटण काढायचं आहे. त्यासाठी 2 ते 3 चमचे खोबरं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि सफेद तीळ घेतलेलं आहे. पाणी न टाकता आपण त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला पाणी न टाकता त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी बेसिक मसाल्यामध्ये आपलं हे मस्त भरलं कारलं इथं तयार होतं. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि जे आपल्या साठवणीतलं वाटण असतं ना तेच घेतलेलं आहे 2 चमचे. कलरसाठी घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आपण इथं हळद घेणार आहोत. त्याचबरोबर आपण ना 1 ते 1.5 चमचा इथं धना पावडर घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट घेणार आहोत. तरीसुद्धा मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि तुम्हाला किती तिखट लागते त्यानुसार तिथं मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यातच 1 चमचा आपण तेल घालून घेतलेला आहे, म्हणजे मस्त असा मसाला आपला आता एकजीव करून घेऊया. तर इथं आपला मसाला तयार झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे मसाल्याचा. 10 मिनटं झालेली आहेत. कारली बघा मस्त ना पाणी सोडलेलं आहे कारल्याने. थोडंसं मीठ चोळून घ्यायचं आहे आणि कारलं ना आपण इथं धुवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर स्वच्छ ना 2-3 पाण्याने हे कारलं धुवून घेऊया, कारण का ह्यात मीठ असतं, खूप खारट होईल, त्यामुळं हलक्या हाताने फक्त कारलं धुवून घ्यायचं आहे. आता त्यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि कारल्यामध्ये ना मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला चांगला दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे कारल्याचा एक एक बाईट खाताना मस्त अशी मसाल्याची चव लागते आणि खायला तितकं छान लागतं. तर आता मी मस्त असा दाबून मसाला सगळा भरून घेते. अशा पद्धतीने कारलं केलं ना अजिबात कारलं कडू होत नाही इथं. तर बघा त्यासाठी आपण ना एकदम खालपर्यंत इथे चिरा पाडलेला नाही आहे.
तर अशा तऱ्हेने आता ना सगळा मसाला मी कारल्यामध्ये भरून घेणार आहे. एकदम छान असं कारलं तयार होतं. अगदी घरातल्या बेसिक साहित्यामध्ये हे कारलं तयार होतं, कडूसुद्धा अजिबात होत नाही. तर सगळा मसाला मी कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि हा राहिलेला मसाला आपल्याला पुढं वापरायचा आहे. तर एक टोप घेतलेला आहे. टोपात साधारण 1 ते 1.5 चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी फुलली की हिंग घालूया. त्यातच अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मसाला पुन्हा घालायचा आहे. आणि जी आपण कारली मसाल्यामध्ये भरून घेतलेली आहेत ना, ती सगळी कारली आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. इथं कारलं आधी आपण वाफून वगैरे घेतलेलं नाही आहे, त्यामुळे तेलामध्येच आपण चांगलं कारलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो राहिलेला कडवटपणा आहे सगळा निघून जातो. तर 5 मिनिटाची फक्त आता एक वाफ द्यायची आहे आपल्याला. 5 मिनिटं झालेली आहेत. दिसायला किती मस्त असं कारलं दिसत आहे. तर मस्त अशी वाफ बसलेली आहे. साईडने तेलही बघा किती छान असं सुटलेलं आहे. कलरही खूप भन्नाट दिसत आहे. तर आता जो राहिलेला मसाला आहे ना, तो मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे सगळा मसाला आपल्या इथं कच्चा आहे, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता पुन्हा एकदा ना चांगलं एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा वाफ देऊन घ्यायची आहे 2 मिनिटासाठी. म्हणजे जो आपण मसाला टाकला आहे ना, तो मसालाही चांगला परतून निघेल ते तेलामध्ये. तर बारीक गॅसवरच ही प्रोसेस करून घेतलेली आहे. साईडने तुम्हाला तेल सुटलेलं दिसतच आहे. तर आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. तर मी इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे, गार पाणी आपल्याला घालायचं नाही, म्हणजे कुकिंग प्रोसेस त्याची पटकन अशी आहे तशी चालू राहते. तर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. आता ना आपण थोडासा ना गूळ घालायचा आहे. तर इथं मी गूळ पावडर घेतली आहे, साधारण अर्धा चमचा घातलेली आहे. आणि त्याचबरोबर 1 चमचा इथं मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो कोळ घालणार आहे. तुमच्याकडे जर नसन कोळ तर तुम्ही चिंच आणि गूळ ना अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि मग तो नंतर कोळ आहे ना आपण ना मस्त असं गाळणीने गाळून घ्यायचा आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त अशी कारल्याला चव येते आणि कारला आपलं इथं अजिबात कडू होत नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. आता कारला आपल्याला ना मंद गॅसवर ना शिजवून घ्यायचं आहे साधारण 10 ते 15 मिनिटासाठी किंवा जोपर्यंत कारला शिजत नाही तोपर्यंत. तर आता इथं आपण कारलं शिजवून घेतलेलं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं कारलं आपलं दिसत आहे. कलरही खूप भन्नाट आलेला आहे. थिकनेस तुम्ही कारल्याचा पाहू शकता. अगदी मस्त असं शिजलेलं आहे आपलं हे कारलं. मी तुम्हाला कट करून दाखवते. पाहू शकता किती छान असं कारलं शिजलेलं आहे. गॅस बंद करूया. खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा तऱ्हेने अगदी मस्त असं हे कारलं आपलं इथे तयार होतं, भन्नाट चवीचं तयार होतं. तर लगेच आपण पाहूया. तर मस्त असं भरली कारली आपली इथं तयार झालेली आहे. खायला तितकीच टेस्टी लागतात, दिसायला तितकीच देखणी दिसत आहे. अजिबात कडू न होणारं हे कारलं तुम्ही नक्कीच ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर आपण वरून घालून घेऊया.
तर ह्या पद्धतीने कारलं नक्कीच करून पहा, खूप छान असं हे कारलं लागतं. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला हे कारलं घेऊ शकता. तितकं भन्नाट चवीचं हे कारलं तयार होतं आपलं. तर ह्याच्या आधी कारल्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही नक्कीच पहा. भेटूया पुन्हा, बाय बाय.